काय भाव गेला हो कांदा?
2880.
किती ट्रॅक्टर आहे तुमचे? चार ट्रॅक्टर आले.
2725.
2725. सफेद सफेद कावर दिसतो काय? सोळेले का त्याला? सफेद कावर दिसतोय कांदा?
थोडी पावडर.
तोंडाची पावडर. काय भाव गेला?
2671.
2671. तालुका निफाड.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आणि जिल्हा एकच आहे, नाशिकच येणार आहे.
शिवबांडणे.
कोणता तालुका?
कळवण.
2600. कोणत्या गावचे? कुठले?
भाव कमी झाले.
कमी झालं. पहिला काय दिला याच्या अगोदर?
3000, 3100.
कोणत्या गावचे? जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो आणि आज आपण कांदा मार्केट एक्सप्लोर करणार आहोत. कांदा मार्केट काय चालू आहे ते तुम्हाला आज दाखवतो आणि पाऊस पण चालू आहे आणि गर्दी पण खूप जास्त आहे ट्रॅक्टरांची. तर बघू डायरेक्ट मार्केटमध्ये जाऊन की काय लिलाव आणि काय सध्याचे रेट चालू आहे कांद्याचे. पूर्ण पूर्ण पाऊस आहे असा आणि इथं मध्ये समोर बघू शकता, तिथं लिलाव चालू आहे कांद्यांचा. पूर्ण पॅक आहे दोन्ही साईडच्या गाड्या आणि इकडे असे पूर्ण ट्रॅक्टर पॅक करून आलेले. आता बघू जाऊन रेट काय आहे तिथं. तरी असे लाईनमध्ये ट्रॅक्टर लावलेले खूप जास्त आहे. पाऊस पण चालू आहे थोडा थोडा. त्याला कॉल कर ना मग, कुठे आहे काय आहे सांगायला. यायला त्याला मी कॉल केला होता रे, देत नाही ना तुम्हाला. लिलाव झालाय का? लिलाव झाला? काय भाव दिला?
हा.
काय भाव दिला?
2670.
2670. कोणत्या गावचे?
काटा काटा.
हा, सिंदवड. काय भाव गेला?
29.
2900. कुठला आहे कांदा?
शिवबांडणे.
हा?
शिवबांडणे.
कुठं?
शिवबांडणे.
कोणता तालुका?
कळवण.
धन्यवाद. आहे का तुमचा कांदा? काय भाव गेला हो कांदा?
2880.
2880. कुठला आहे का?
शिवबांडणे.
कळवण. एका सोबत आहे काय तुम्ही या लाईनमध्ये?
हा.
किती ट्रॅक्टर आहे तुमचे?
चार.
चार ट्रॅक्टर आले. नंतर कॉल करतो का? काय मित्रा, काय भाव गेला?
2926.
कुठला आहे ट्रॅक्टर?
नरूर.
नरूर. कळवण.
नंतर करतो. काका, काय भाव गेला कांदा? 3000. लय टोले कांदा. हा, काय भाव गेला मित्रा कांदा?
हा, 2585.
2585. कुठला आहे कांदा? उंबरखेड, कळवण तालुका. कोणता तालुका आहे?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका. दाखवा. ओके, धन्यवाद. कुठला आहे?
पंचकेश्वर.
कुठला?
पंचकेश्वर.
तालुका कोणता आहे?
निफाड.
काय भाव गेला?
28.
2800.
हो, मालेगाव.
तुमचा बी कांदा आहे का? तुमचा कांदा आहे?
हा.
तुमचा पण कांदा आहे का?
हा.
काय भाव गेला?
2750.
2750. कोणता तालुका आहे?
मालेगाव.
मालेगाव. रात्री आले ते का मुक्कामी?
रात्री हो.
रात्रभर सोय होती का इकडं झोपायला?
हा.
झोपायला सोय होती?
नाही, करूनच पडली काय ते.
हा, म्हणजे पावसाचा काय प्रॉब्लेम नव्हता?
नाही, पावसाचा काहीच नाही.
बाबा, काय भाव गेला?
2875.
कुठला आहे कांदा? कळवण,
बहादूर बहादूर.
दिंडोरी तालुका, चांदवड तालुका.
चांदवड.
काय भाव गेला मित्र?
2700.
2700. कुठला आहे कांदा?
चिंचखेड.
दिंडोरी तालुका. रात्री आला होता का आत्ता आलाय सकाळी?
रात्री रात्री.
रात्री मुक्कामी होता. मित्रा, कांदा तुझा आहे का? हा, कोणता कांदा आहे? हा का?
कोणता ते नाही जोरदार आपला नाही.
काय भाव गेला?
2690.
तर मित्रांनो, आज भरपूर कांदा आलेला आहे आणि मार्केट पण बरं आहे. 2700, 2800, 3000पर्यंत चांगल्या मालाला मार्केट आहे. इकडे दोन शेड आहे पूर्ण, पूर्णचे पूर्ण ते दोन्ही शेड पूर्ण पॅक झालेले. हे एक समोर आहे, पूर्ण पॅक आहे मित्रांनो. तिथं पण लिलाव चालू झालेला आहे. दोन्ही 12 वाजेपर्यंत चालू राहील. सकाळी 8 ते 12पर्यंत चालू राहतं, म्हणजे एक पण चालू राहतं जर ट्रॅक्टर जास्त असले तर. आणि हे समोर एक इथं ज्याचा आपण लिलाव आता बघितला, काही शेतकऱ्यांचे आपण वाईट घेतलं इथं. काय भाव गेला?
2800.
2880. कुठला आहे कांदा?
हो, आमचं घ्या हो.
काय भाव गेला?
2600 रुपये.
2600. कोणत्या गावचे? कुठले?
पिंपरी.
पिंपरी. कोणता तालुका आहे? नाशिक?
निफाड.
निफाड तालुका. लोकल माल आहे का?
हे कॅरेट पाठी मग हे गोल्टी 2000 रुपये गोल्टी गेली का?
बोलते 2000.
संपला का? आहे मग कांदा अजून आहे?
आहे आहे हो.
थोडा थोडाच काढताय का?
आहे ना.
थोडा थोडा काढताय का?
हा.
जसा भाव असेल तसा.
हो, भाव कमी झाले आता.
कमी झालं. पहिला काय दिला याच्या अगोदर?
3000, 3100.
हा ना, आता कमी झाला.
2725.
2725. सफेद सफेद कावर दिसतो काय? सोळेल का त्याला? सफेद कावर दिसतोय कांदा?
थोडी पावडर चोळली.
तोंडाची पावडर, त्याच्यामुळे 2700 गेला का? थोडी थोडी कमी पावडर लावायला पाहिजे होती. तुमचा काय भाव गेला?
2671.
2671. कोणतं गाव कुठलं आहे?
मुखेड,
तालुका निफाड,
तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
जिल्हा एकच आहे, नाशिकच येणार आहे. चला धन्यवाद.
हा.
2675.
किती?
2675.
2675. कुठला आहे कांदा? मुखेड, निफाड. पूर्ण लाईन पॅक आहे मित्रांनो ट्रॅक्टर कांद्याची. कुठून आलाय?
निफाड.
निफाड तालुका, प्रॉपर निफाडचा आहे.
नांदुर्डी.
पहिले आला होता का नाही?
हो, मग दररोज.
दररोज. काय मार्केट आहे ॲव्हरेज?
27-28.
27-28, काय 33 पर्यंत गेलं होतं म्हणे.
रेग्युलर. एखादा दोन नग.
क्वालिटी.
क्वालिटी पाहून रेग्युलर 27-28.
मित्रांनो ॲव्हरेज रेट 2700, 2800 आणि 3000पर्यंत एकदम टॉपचा माल जातो. आणि सध्या तरी हेच रेंज आहे. आणि घ्या भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की घेणारे एकदम कमी झाले, त्यामुळं रेट थोडा कमी झाला आहे. आणि असं पण नाही ॲव्हरेज आपल्या एका मित्रांनी सांगितलं मी टॉपचा माल गेला ट्रॅक्टर पूर्ण मार्केटमध्ये 2-4 ट्रॅक्टर वगैरे काढते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि बाकी चांगला रेट आहे सध्या तरी शेतकऱ्यांसाठी, हे चांगलंच आहे. भरपूर अजून कांदा बाकी शेतकऱ्यांना. आणि पाऊस पण चालू आहे मित्रांनो, त्यामुळं थोडा तकलीफ होती शेतकऱ्यांना, झाक वगैरे कांदे झाकणे वगैरे येते. आणि रात्रीचे पण येता मुक्कामी तर सोय चांगली आहे ना, इकडं पूर्ण शेड पूर्ण पॅक आहे, पाऊस लागत नाही जास्त, तो एक त्यांना प्लस पॉईंट आहे. आणि जेवणाची सोय तर ते घरूनच करतात. तर आजचं असं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत येथील. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केला असेल तर करून घ्या. आणि परत भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र. व्यापारी कांदे वगैरे घेतात, त्यानंतर इकडे त्यांचे शेड आहे जे इथे स्टोअर करतात आणि खूप जास्त आहे, खूप मोठं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत. इथं हे सगळे त्यांचे शेड आहे मोठमोठाले आणि एकच साईट आहे मित्रांनो. एक असं समजा की हे 10% शेड आहे, बाकी अजून पूर्ण मार्केट जर बघितलं तर हँग होऊन जातं. असे त्यांचे शेड आहे पूर्ण खूप मोठाले आणि याच्यात तुम्ही अंदाजा लावू शकता किती कांदे बसू शकता, अनलिमिटेड कांदे बसू शकता मित्रांनो, इतके मोठमोठाले शेड. त्यात पण काही कांदे पण दिसत आहे, त्यांनी काही घेईल काल किंवा आज. डेली मार्केट चालूच असतं, सुट्टी पण असते शनिवार रविवार असं काहीतरी आहे, कन्फर्म आपल्याला माहीत नाही.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ते पूर्ण डिटेल पण घेऊ की ते कधी बंद असतं आणि काय कधी चालू असतं. सध्या असे त्यांचे शेड आहे मोठमोठाले. हे फक्त असं समजा की 10 ते 20% शेड आहे मित्रांनो, म्हणजे ते एरिया पूर्ण मार्केटचे शेड बघितले तर मग त्यासाठी आपल्याला ड्रोन शूट करावं लागेल, ते पण करू एक दिवस.